शिरोळ तालुक्यातील दत्तवाड गावात बेकायदेशीर गावठी दारू, मटका, जुगार व्यवसायाचं प्रमाण फार वाढलंय. गावात अवैध धंद्याने कळस गाठलाय. दरम्यान आता या अवैध व्यवसायासोबतच बलात्काराच्या घटना देखील घडत आहेत. दोन दिवसापूर्वी अल्पवयीन मुलीवर वर्षभर धमकावून वारंवार जबरदस्तीने लैंगिक अत्याचार करून अल्पवयीन मुलीला गरोदर केल्याचा प्रकार उघडकीस आला आणि पीडित मुलीनं एका गोंडस मुलीला जन्म दिल्यानंतर संशयित आरोपी युनुस गौस मुजावर यास पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे दत्तवाड गाव हादरलं असून चार वर्षापूर्वी नोव्हेंबर दोन हजार वीस साली दत्तवाड गावात सात वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराची घटना घडली होती. या घटनेच्या निषेधार्थ गाव बंद ठेवण्यात आलं होतं. दरम्यान चार वर्षानंतर पुन्हा अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडल्यामुळं दत्तवाड गाव हादरलं आहे. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून अर्जुन धुमाळे.